ahmednagar जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील सरलाबेट येथील महंत रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्मियांचे आदर्श मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी केलेल्या बैताल वक्तव्याचा निषेध करत यांच्यावर कारवाई करा अशी मागणी ahmednagar शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन करण्यात आलंय. नगर शहरातील जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंत मुस्लिम समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. समाजाच्या वतीनं शहरातील DSP चौक येथे रास्ता रोको करण्यात आला. दरम्यान मुस्लिम समाज बांधवांनी आपला मोर्चा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी बेताल वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराज यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनातून मोठ्या संख्येनं मुस्लिम समाज बांधव उपस्थित होता. दरम्यान पोलिसांचाही बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्रतिनिधी फारुख शेख, ahmednagar.